आपल्या ह्या YouTube लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचं YouTube live हे स्पेशल आहे, कारण हे गणपती विषय स्पेशल एपिसोड आहे आणि त्यातसुद्धा आपल्या लाडक्या बाप्पांचे आवडते, तुमचे आणि माझे आवडते मोदक हे कसे बरं खायचे जर तुम्हाला डायबिटीस असेल, जेणेकरून तुम्ही त्या मोदकाचाही आनंद घेऊ शकतात आणि तुमचा डायबिटीससुद्धा कंट्रोल करू शकता. या सगळ्यांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर जे आम्हाला नेहमी बघतात त्यांनी हा एपिसोड आपल्या सगळ्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायला विसरू नका आणि जे पहिल्यांदा जॉईन होत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सगळ्या कमेंट्स ह्या मला कमेंट बॉक्समध्ये एक एक करून आपण घेऊया. त्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या आजच्या ज्या काही शंका आहे मोदकाविषयी, गणपती आणि मोदक हे एक वेगळं कॉम्बिनेशन आहे, तर ह्या सगळ्यांचं शंकांचं निरसन करणार आहोत. जसा वर्षातनं एकदा आंबा येतो तसंच, आणि तो जितका आपल्याला प्रेशियस असतो तितकंच हा गणपतीचा सण तुम्हा आम्हा सगळ्यांसाठीच खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि त्याचबरोबरीने ह्या दिवसांमध्ये जे होणारे मोदक असतात, विशेष करून परवा जे प्रत्येक घरी होणारे मोदक आहे त्याची जी चव आहे ती परत आपण कधी मोदक करून खावेसे म्हणले तरी ती तशी चव येत नाही. तुम्ही पण ह्याला ॲग्री कराल. ज्यांना ज्यांना असा अनुभव आला असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मग अशा वेळेस वर्षातनं एकदा येणाऱ्या ह्या गणपतीच्या सणात बनणाऱ्या ह्या मोदकाचा आनंद फक्त डायबिटीस आहे म्हणून आपण ह्या आनंदापासनं वंचित राहायचं का? तर असं करायचं नाहीये. तुम्ही पण जर डायबिटीस असेल तर हा आनंद घेऊ शकतात, कारण गणपतीच्या दिवसांमध्ये आपल्या घरातलं वातावरण, आजूबाजूचं वातावरण खूप चैतन्य, आनंद, उत्साह ह्या सगळ्यांनी भरलेला असतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे की जेव्हा आपण स्ट्रेस फ्री एखादी गोष्ट खातो तेव्हा त्याचा शुगरवर, जेव्हा स्ट्रेसमध्ये खाऊ तेव्हा परिणाम खूप जास्त होतो, शुगर वाढते. पण जेव्हा आपण कुठलीही गोष्ट स्ट्रेस फ्री माहोलमध्ये किंवा फीलिंगनी खातो तेव्हा आपल्या शुगरमध्ये तेवढा स्पाईक येत नाही. मग आता काय बरं करणं गरजेचं आहे जर डायबिटीस असेल आणि मोदक एन्जॉय करायचे असतील तर? सर्वप्रथम टिप म्हणजे की तुम्ही एक्सरसाइज अजिबात चुकवू नका. बऱ्याच वेळा आज नको उद्यापासनं करतो किंवा आज जरा घरी गडबड आहे म्हणून एक्सरसाइज केले जात नाही. पण जर तुम्हाला मोदक खायचे असतील तर ह्या जादाच्या कॅलरीजची आधीच तरतूद करा. म्हणजे काय, तर तुम्हाला सकाळी जर तुम्ही रोज 1 तास व्यायाम करत असाल तर तुम्ही 1 तास आणि वर एक 20-25 मिनिटं असा व्यायाम करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही दिवसाचा तो जो मोदकाच्या कॅलरीजचा अलाउन्स आहे तो तुम्ही आधीच स्पेंड कराल आणि तुम्ही तो मार्जिन तुमच्याकडे शिल्लक ठेवाल. मग समजा इतका वेळ देणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करू शकता? तर दुसरा पर्याय आहे की हिट एक्सरसाइजेस, म्हणजे हाय इंटेन्सिटी एक्सरसाइजेस तुम्ही ते करू शकता, जे अगदी कमीत कमी वेळात म्हणजे एक 20 मिनिटामध्ये तुम्हाला 1 तासाच्या व्यायामा इतकं कॅलरी बर्न्सला मदत करतात. पण त्यातसुद्धा तुम्हाला जर गुडघेदुखी असेल किंवा असे अनेक त्रास असतील तर तुम्ही ते हिशोबाने तुम्ही बिगिनर स्टेजचे हिट वर्कआउट्स करू शकता. किंवा तिसरी टिप म्हणजे की एक नियम करायचा की संध्याकाळी आपल्या घराजवळचे, आपल्या सेक्टरजवळचे 10 गणपती तरी बघायला चालत जायचं. मग ह्यामुळे काय होणार आहे तर तुमचे दिवसभरात खाल्लेल्या कॅलरीज ह्या आपोआप युटिलाइज होतील. सकाळचा केलेला जो रेग्युलर व्यायाम आहे त्यांनी तुमच्या दिवसभराच्या कॅलरीज ह्या मॅनेज होऊन जातील आणि जे मोदकानी येणाऱ्या एक्सेस कॅलरीज आहेत त्यासाठी संध्याकाळी हा नियम करायचा की जिथे कुठे दर्शनाला जाणार आहात किंवा आजूबाजूचे 10 तरी मंडळाचे गणपती हे चालत जाऊन बघायचे, जेणेकरून तुमचं ओव्हरऑल जे एनर्जी म्हणजे शरीरातली एनर्जी किती आपण वापरतो ह्याचं प्रमाण वाढतं आणि मग इंटेक आणि एक्सपेंडिचर हे दोन्ही बॅलन्स होतं. मग आता तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे मोदक केले जातात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जसं माझ्या घरी गणपती बाप्पा म्हणले की उकडीचे मोदक हे मस्टच आहे, त्याशिवाय आमचा नैवेद्य पूर्ण होत नाही. मग अशा वेळेस डायबिटीज असल्यावर काय केलं पाहिजे तर तुम्ही त्या मोदकावर छानपैकी तुपाची धार घ्या. हो, ते शास्त्र आहे आणि ते शास्त्र सायन्स बॅक्ड आहे. का तर तुम्ही जेव्हा तूप घालतात मोदकावर त्याच्यातले जे फॅट्स आहेत त्याच्यामुळे ते मोदक खाल्ल्यानंतर जी रक्तातली साखर वाढते ती आपली साखर स्पाईक होण्यापासनं अवॉइड करतं. ती साखर नॉर्मल राहायला मदत होते. त्यामुळे मोदक खाताना तूप घालायला विसरू नका. त्याचबरोबरीने अनेक खवय्ये असं करतात की ठीक आहे, आता मला शुगर आहे पण मोदक खायचे आहेत, मग मी काय करेन, आज फक्त पोट भरून मोदकच खाणार. तर तसं करू नका, कारण ओव्हरऑल मीलचा परिणाम ज्याला ग्लायसेमिक लोड म्हणतो हाही तितकाच महत्त्वाचा आहे. मग आपले जे नैवेद्याचं ताट आहे त्याच्यामध्ये चटणी, कोशिंबीर ह्या गोष्टी असतातच, तर त्या पहिले खायच्या, जसं आपण ज्याला आपण मील सिक्वेन्स म्हणतो. आणि जसं मी माझ्या घरी करणार आहे की मी उसळ, म्हणजे नैवेद्याला जे चालतात त्या सगळ्या गोष्टी करा, पण आपण त्यातलं काय खायचंय, तर जसं मी बिरड्याची उसळ करणार आहे, बटाट्याची भाजी स्किप करून देणार आहे, कारण बटाट्याची भाजी ही परत कॅलरीज आणि कार्ब रिच असल्यामुळे त्याच्याने ब्लड शुगर अजून वाढणार आहे आणि आपल्याला काय टार्गेट, आपल्याला आपले मोदक एन्जॉय करायचे आहेत. मग त्यासाठी तुम्ही बिरड्याची उसळ, मटकीची उसळ किंवा कुठलीही उसळ जी तुम्हाला आवडते आणि तुमच्याकडे नैवेद्याला केली जाते ही तुम्ही करू शकता. मग आयदर ऑर कार्ब्स आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, हे तर सायन्स आता सगळ्यांना माहिती आहे. मग पोळी किंवा काय बरं कराल, तर ह्यात सुद्धा मॉडिफिकेशन सिम्पल म्हणजे की आपण मसाले भात करू शकतो, ज्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या जातात आणि परत त्याच्यामध्ये कोथिंबिरीचाही ऐवज येतो, तो जरा उजव्या बाजूला घालायचा म्हणजे त्यातनंही फायबर इंटेक होतो. आणि अशा प्रकारे तुम्ही बिरड्याची उसळ, छानपैकी मसाले भात, मोदक, मोदकावर तुपाची धार असं घेऊन जेव्हा 2 मोदक खाल आणि ह्या आनंदाने भरलेल्या वातावरणात खाल, तेव्हा नक्कीच तुमच्या शुगर्स मॅनेज व्हायला स्पाईक जो खूप येणार होता तो कमी यायला मदत होईल. कारण आपण जेव्हा स्ट्रेस फ्री वातावरणात ह्या सगळ्या गोष्टी खातो तेव्हा आपल्या शरीराला सुद्धा ते स्ट्रेस फ्री असल्यामुळे तेवढा स्पाईक येत नाही. त्यामुळे दुसरी टिप काय करायची आहे, तर मील सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे. चटणी, कोशिंबीर, कार्ब्सपैकी एकच कुठला तरी कार्ब करायचा आहे. तुमच्या घरी जे कुठल्या प्रकारचे मोदक होत असतील, जर तळलेले होत असतील तर तळलेल्याच्या कॅलरीज ह्या उकडीच्या मोदकापेक्षा ह्या जास्त असतात. त्यामुळे जर तुम्ही उकडीचे मोदक 2 खाणार असाल तर तळलेले मोदक छोटे छोटे करा, म्हणजे तुम्हाला ते पण 2 खाता येतील. त्याचा साईज कमी करा. जेव्हा आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये की किमान 4 तरी पाहिजेत असं वाटतंय तर ते छोटे छोटे करा. त्याच्या सारणामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घाला, वेगवेगळे सीड्स घाला आणि वरनं तूप नक्की घाला. हॅलो विद्यावती ताई, पिठाचे मोदक करतात, ओके. तांदळाची पिठीचे मोदक करतात. बऱ्याच लोकांकडे उकडीचे मोदक हे केले जातात आणि उकडीचा मोदक असू दे तर त्याच्यावर तूप हे आलंच. फक्त आता तळलेले असले की वरनं तूप घालायला लागत नाही, कारण आपण ते तळलेले असतात. वेगळ्या प्रकारचं फॅट त्याच्यामध्ये युटिलाइज केलं जातं. ह्या सगळ्यांनी सुद्धा, ह्या ज्या कुकिंग मेथड्स आहेत त्यांनी सुद्धा जी स्पाईक आहे रक्तातली, जी वाढ होणार आहे साखरेची, ती पण कंट्रोलमध्ये ठेवायला मदत होते. त्यामुळे तुमच्या घरी जे कुठले मोदक प्रकार बनतात ते तुम्ही तसेच कंटिन्यू ठेवा.
क्वांटिटीकडे लक्षात घ्या, मील सिक्वेन्स फॉलो करा आणि त्याचबरोबरीने जसं मी म्हणलंय की सकाळी एक्सरसाइज करायला चुकवू नका, नाहीतर गणपती आहे, गडबड आहे, 20 मिनिटं असतील तुमच्याकडे तर हिट वर्कआउट करा. तुमच्या कपॅसिटीप्रमाणे बिगनर स्टेजचे पण आहेत हिट वर्कआउट्स, ते सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि त्याचबरोबरीने संध्याकाळी सुद्धा एक नियम करून आजूबाजूच्या 10 मंडळाचे गणपती चालत जाऊन बघा, जेणेकरून आपोआप वॉकही होईल आणि तुम्हाला वॉक केल्यासारखं पण वाटणार नाही. त्यामुळे हे तुम्ही नक्कीच करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंटमध्ये मला विचारा, म्हणजे मी त्याची उत्तरं देऊ शकेल. त्याचबरोबरीने सकाळी बहुतेक वेळा जो नाश्ता केला जातो, घरात सगळीजणं आहेत म्हणल्यानंतर पोहे उपमेच केले जातात, तर तसं करू नका. प्रोटीन रिच ब्रेकफास्टकडे लक्ष द्या. सर्वात सोपं आहे म्युस्ली विथ मिल्क, त्यामुळे तो पण एक पर्याय तुम्ही करू शकता. अगदीच ज्यांच्याकडे खूप लवकर गणपती बसतात तर ते जर शुगर्स तुमच्या सकाळी फास्टिंग कंट्रोलमध्ये असतील तर 100 ते 120च्या रेंजमध्ये असतील तर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंगही करू शकता. त्याला काही लागत नाही. आदल्या दिवशीचं जेवण वेळेत करायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही एक 12 तास होऊसपर्यंत तो फास्ट जो उपास आहे काही न खायचा तो कंटिन्यू करू शकतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यानी आपण आपल्या सणाचाही आनंद घेऊ शकतो आणि आपल्या शरीराचाही आनंद मेंटेन करू शकतो, त्याची तब्येत. कारण देवाला सुद्धा त्याला त्याच्यासाठी म्हणून आपण आपल्या शरीराला त्रास दिलेला त्याला सुद्धा पटत नाही. त्यामुळे आपल्यातील असलेल्या देवाची काळजी म्हणजेच आपल्या शरीराची काळजी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकतात. त्यामुळे ह्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला आमच्याकडनं माहिती जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण आम्ही दररोज 4 ते 4:30 लाईव्ह एपिसोड घेऊन येत असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला lifestyle आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आम्ही तुम्हाला मदत करत असतो. आणि त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करा आणि तुम्ही तुमचा गणपती बाप्पाचा जो काही सण आहे तो खूप आनंदाने कुठलंही गिल्ट न घेता मोदक खाऊन छानपैकी एन्जॉय करा. क्वांटिटीकडे लक्ष द्या, फक्त मोदकच खाऊ नका. ताटात असलेली कोशिंबीर, चटणी, कडधान्य ह्याकडेही लक्ष द्या. भाजी बटाट्याचीच झाली पाहिजे असा अट्टहास करू नका. गवारीची भाजीनी पण शुगर कंट्रोल व्हायला मदत होते, ते पण तुम्ही करू शकतात. कार्बपैकी एकच कुठलं तरी कार्ब खा आणि सकाळ संध्याकाळ वॉकला सुद्धा जा, जेवणानंतरही वॉक करा. अशा या छोट्या छोट्या टिप्सनी तुमची रक्तातील साखर मॅनेज करा आणि तुमच्या गणपती बाप्पाच्या आवडीचे, तुमचे आणि माझे आवडीचे मोदक सुद्धा एन्जॉय करा. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया.